नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे.
दिनांक 29 जानेवारी रोजी इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेच्या इंद्रायणी महाविद्यालयातर्फे विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रकल्प प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रकल्प प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर बी एन पुरंदरे कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर पाटील लाभले होते. तसेच विज्ञान प्रकल्प स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून डॉक्टर स्वाती देशमुख, डॉक्टर अमर काटकर आणि प्राध्यापक प्रशांत गुंड उपस्थित होते. या समारंभाची सुरुवात सर्व सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजनाने करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विज्ञान विभाग प्रमुख प्राध्यापक खाडप यांनी केले. या प्रसंगी विज्ञान प्रकल्प स्पर्धेत सहभागी असलेल्या विद्यार्थ्यांनी सायली शिंदे आणि प्रांजली भागवत यांनी देखील मनोगत व्यक्त केले. प्रमुख अतिथी डॉक्टर पाटील यांचा परिचय प्राध्यापिका शैलजा शिंदे यांनी करून दिला. डॉक्टर पाटील यांनी रंजक उदाहरणांद्वारे विद्यार्थ्यांना उद्बोधित केले. इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे प्राचार्य डॉक्टर आरोटे, प्राचार्य डॉक्टर पाटील आणि प्राचार्य डॉक्टर मलगे यांनी मनोगतातून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी उपप्राचार्य प्राध्यापक भोसले उपस्थित होते. इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे कार्यवाह चंद्रकांत शेटे तसेच प्रमुख अतिथी डॉक्टर पाटील यांच्या हस्ते विज्ञान प्रकल्प प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रकल्प स्पर्धेसाठी इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे अध्यक्ष रामदास काकडे यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. या विज्ञान प्रकल्प प्रदर्शनाचे सर्व संयोजन विज्ञान विभागाच्या वरिष्ठ प्राध्यापिका उषा भोसले यांनी केले होते. यासाठी वरिष्ठ महाविद्यालयाचे विज्ञान विभाग प्रमुख प्राध्यापक नागलगाव, तंत्रशिक्षण विभाग प्रमुख प्राध्यापक भोसले, प्राध्यापिका गाडे, प्राध्यापिका तेलंग, प्राध्यापिका अहिरे, प्राध्यापिका पुंडलिक, प्राध्यापक खेडकर, प्राध्यापिका कोलते, प्राध्यापिका जांभळे, प्राध्यापिका शेवकर, प्राध्यापिका गुरव, प्राध्यापिका चौडणकर, प्राध्यापिका जगताप, प्राध्यापिका जोशी तसेच विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागातील सर्व प्राध्यापकांचे मोलाचे सहकार्य केले. आभार प्रदर्शन बी फार्मसीचे डॉक्टर मस्के यांनी केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका कनेरीकर आणि प्राध्यापिका काजल शिंदे यांनी केले. या प्रकल्प स्पर्धेत एकूण 105 प्रकल्प विद्यार्थ्यांनी सादर केले होते. यामध्ये इंद्रायणी महाविद्यालयाच्या कनिष्ठ विज्ञान विभाग, वरिष्ठ विज्ञान विभाग, तंत्रशिक्षण तसेच डी फार्मसी, बी फार्मसी मधील विद्यार्थी सहभागी झाले होते. या विज्ञान प्रदर्शनास तळेगावातील अनेक शाळांमधील विद्यार्थी व शिक्षकांनी भेट देऊन सहभाग नोंदविला.
जगवण्यासाठी हे आपलं सातत्याने करावं लागणार आहे आणि त्याची एक छोटीशी सुरुवात आपली ही मुलांनी साहेब या ठिकाणी जवळपास 150 प्रकल्प मुलांनी त्यांच्या प्रज्ञेतून म्हणजे शिक्षकांनी मार्गदर्शन केलेलं आहे, पण छोट्या छोट्या धाकांनी आणि त्यांच्या बुद्धीनुसार अतिशय उत्तम पद्धतीनं मुलांनी हा प्रकल्प सादर केलेला आहे. साहेबांच्या बालविकास संस्थेमध्ये सुद्धा मी मागच्या वर्षी विज्ञान प्रदर्शनासाठी गेलो होतो, तिथे सुद्धा नववी दहावीच्या चिमुकल्या मुलांनी अतिशय उत्तम
आयोजित केलेल्या सायन्स एक्झिबिशनमध्ये बरेच वेगवेगळे प्रोजेक्ट मी बघितले. खरंच हे प्रोजेक्ट इनोव्हेटिव्ह आहेत, मुलांना चालना देणार आहेत, जेणेकरून सायन्समध्ये त्यांनी रिसर्च करावं असे चालना देणार आहेत. आणि ह्या महाविद्यालयातील प्राध्यापक, प्राचार्य यांनी मेहनत घेऊन हे सायन्स एक्झिबिशन ऑर्गनाईज केलेले आहे, त्याबद्दल खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. असं सायन्स एक्झिबिशनमधनं मुलांना त्यांना स्वतःहून त्यांना काहीतरी केल्याची त्यांना प्रेरणा येते आणि त्या प्रेरणेतनंच सायंटिस्ट घडत असतात आणि ह्या सायंटिस्ट मधनच एखादा मोठा अब्दुल कलाम होत असतो. आणि आपण बघितलं की भारतामध्ये वेगवेगळ्या सायन्स फॅकल्टीमध्ये, वेगवेगळ्या विभागामध्ये आणि विद्यार्थ्यांनी अनमोल असं योगदान दिलेलं आहे. तेच पुढे सायंटिस्ट बनून त्यांनी सायन्स फील्डमध्ये योगदान दिलेलं आहे. त्याबद्दल आजचे हे सायन्स एक्झिबिशनसाठी जे मलगे सर असतील, या महाविद्यालयाचे प्राचार्य असतील, त्यांनी जे एक्झिबिशन केले त्याबद्दल मी त्यांच्या शुभेच्छा देतो आणि त्यांचा आभार.
इंद्रायणी महाविद्यालयाने आयोजित केलेला सायस्टॉर्म या प्रदर्शनाचं आज उद्घाटन होत आहे. या प्रदर्शनासाठी महाविद्यालयाने सांगितल्यानुसार आम्ही अरेंजमेंट केलेली. हे प्रदर्शन सायन्स म्हणजे 11वी 12वी science, D pharmacy, B pharmacy, senior science college आणि टेक्निकल यांच्या एकत्रित संयुक्त यांनी ते आजचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुलांना इनोव्हेटिव्ह आयडियाने, त्यांच्या आयडियाने आजचं हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनामागचा उद्देश हाच आहे की मुलांना त्यांच्या आयडिया सर्वांच्या समोर मांडता यावं, त्याच्यातूनच एक सायंटिफिक दृष्टिकोन तयार होत असतो. आणि बाहेरच्या त्याचबरोबर या महाविद्यालयाने येणाऱ्या आपल्या तळेगावच्या आणि आजूबाजूच्या ज्या शाळा आहेत त्यांनाही इकडे येण्याचं आमंत्रण दिलेलं आहे आणि त्यानुसार आता काही शाळा आपल्या व्हिजिटिंगसाठी येत आहेत. यामुळे विद्यार्थ्यांना एक नवीन प्रेरणा मिळणार आहे. हीच प्रेरणा घेऊन ते पुढच्या आयुष्याची वाटचाल करणार. धन्यवाद.
हा बायोगॅस प्लांट आहे, जो मोठ्या प्रमाणामध्ये आपण फार्ममध्ये स्लरी करून गॅस स्टोरेज करण्याचा प्रयत्न करतो. ही स्लरी आपण छोट्या प्रमाणावर तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही स्लरी त्यातून जो मिथेन गॅस बाहेर पडतो, त्यावेळी बायोगॅस निर्माण होतं, तो मिथेन गॅस ह्या प्रमाणात प्रोड्यूस होतो आणि आपण हे उपयोग करून सुद्धा दाखवलेलं आहे. आपण मोठ्या प्रमाणावर LPG gas घेतो, ते आपण स्लरी विकत घेऊन टाकी साठवली तर आपण घरी सुद्धा हे गॅस तयार करू शकतो. Thank you.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.